नवनवीन बातम्या पाहण्यासाठी क्रांती मराठी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा.
खोटं बोलणारे लबाड माणसं पक्ष नेतृत्वाला चिकटून बसलेले आहेत आणि दादा व्यक्ती ओळखण्यात कमी पडलेत, असं एक स्टेटमेंट राजन पाटलांनी दिलं.
त्यांनी तो माझ्यावरच आरोप केलेला आहे. जर आम्ही खोटं बोलत असतो आणि लबाड बोलत असतो तर आम्हाला जनतेने एवढा पाठिंबा दिला नसता आणि तुमचा त्या ठिकाणी या मागच्या निवडणुकीमध्ये पराभव केला नसता. सामान्य माणसं जे आहेत याला तर कंटाळी होती, यांच्या गुंडगिरीला कंटाळी होती. आता मला चिंता वाटायला की मी जे मागाशी म्हणालो भारतीय जनता पार्टीची, की यांना अभिमान वाटतो गुंडगिरीचा, यांना अभिमान वाटतो आम्ही गुंड असल्याचा, आमचा अण्णावच गुंड आहे म्हणून सांगतात. आता भारतीय जनता पार्टीच्या मध्ये यांची ही गुंडगिरी चालणार आहे का? भारतीय जनता पार्टीच्या शिस्तप्रिय असलेल्या त्या पक्षामध्ये हे असे गुंड ते चालणार आहेत का? माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की इतक्या महान व्यक्तीला भारतीय जनता पार्टीनं प्रवेश दिलाय, तर त्यांना त्यांनी त्यांच्या रामभाऊ म्हाळगी किंवा जिथे कुठं प्रशिक्षण चालत असेल त्या प्रशिक्षण केंद्राचं प्राचार्य केलं पाहिजे. इतका विद्वान माणूस या पृथ्वीतलावरच असू शकत नाही की ज्यांनी शिव्यांचं पुस्तक लिहिलंय. शिव्यावर पुस्तक लिहिणारा माणूस या पृथ्वीवर दुसरा असू शकत नाही. तो फक्त आमच्या तालुक्यात मोहोळमध्ये नांदगरमध्येच आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या लोकांना शिव्या येत नसतील तर यांना त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्याच्या करता बोलवलं तर दोन वर्षात जोरदार शिव्या द्यायला शिकतील लोक.